मी फक्त एवढंच म्हणते की बऱ्याच गोष्टींना मला ट्रोल केलं जातं पहिलेपासनं, तर आतापर्यंत ट्रोल हे माझ्यासाठी काही नवीन नाहीये. पण हे अपघाताचं हे सगळं ज्या गोष्टी अपघाताच्या बाबतीत तुम्ही जो म्हणजे हे सगळे जो प्रचार करतायत की मी त्या गाडीत होते किंवा मी कुठं होते किंवा काय जे जे माझ्या बाबतीत वाईट बोललं चाललंय, तर पहिलं मी म्हणेल की हे थांबवा. मी अपघाताच्या वेळेस तिथं मी उपस्थित नव्हते, म्हणून तुम्ही म्हणजे ह्या गोष्टींना मला ट्रोल करणं थांबवा, यासाठी मी आज समोर आले, नाहीतर मला समोर यायचं नव्हतं. ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी नवीन नाहीये. मग संपर्क का कोण म्हटलं दादा नाही साधलं? भाऊ लोक गेलेत ना माझे तिथं. कोण म्हटलं दादा? लगेच तर न्यूजला सगळं, लगेच तर हे झालं दुसऱ्या दिवशी का काय त्याच दिवशी संध्याकाळी दादा त्याच दिवशी आलंय. मी मी ड्रायव्हरची मी ड्रायव्हरची चूक आहे, मी पूर्णपणे सांगते तुम्हाला, ड्रायव्हर चुकीचा आहे. तो ह्या ही जी घटना झाली त्यावेळेस त्यांनी असं सोडून जायला नव्हतं पाहिजे. हे मी त्याला पूर्णपणे, मी अजूनही त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये, नाही मी त्याच्याशी बोलतच नाहीये. मलाही त्या गोष्टीचा आज असं नाही, गाडीचं पण फार नुकसान, ते समोरच्यांचं नुकसान झालंय आणि ह्या सगळ्यामध्ये फक्त मीच पिसली गेली. आज बरेच ऍक्सिडेंट होतात, बऱ्याच ठिकाणी काही काही होतं, आज किती ठिकाणी काही काही चालतं, पण ह्या गोष्टी एवढ्या असं नाही ना होत. समोरचेच देत आहेत, कोण देणार आहे? कुठं गेले नाही, धोका होता म्हणजे नाही गेले. मला मला जसं माझ्या मला न्यूज वगैरे यायला लागली, खरं तर मी शूटच्या कामात होते, मी मुंबईला होते, खरं सांगते मी इथं नव्हते, माझं माझं काम चालू होतं, पण मला हे जसे न्यूज वगैरे येत होते तशी मी ह्या गोष्टी टाळत होते. चालका चालकाचं आणि माझं बोलणं नाही झालं. ड्रायव्हरशी ड्रायव्हर त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये, माझ्यासोबत जे घडलं मी ते बोलले पोलिसांना. ड्रायव्हर जे ड्रायव्हर सोबत झालं तो ड्रायव्हर बोलला त्यांच्यासोबत. नाही बोलत, मला पण वाईट वाटतं, साहजिक आहे. आज त्याच्या हातात गाडी दिली, ती जबाबदारी त्याची होती, गाडी व्यवस्थित चालवायचं, काही गोष्टी त्याच्या हातात होत्या सगळ्या, त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे. मला पण वाईट वाटलं. हो, मला नाही बरं वाटत. का नाही बरं वाटत की आज एवढ्या सगळ्या तिथं पीडित म्हणजे ते जे आजोबा होते ते पडलेत किंवा काय, तर तो असा निघून गेला म्हणून मला त्या गोष्टी नाही बरोबर वाटत. माझ्याकडं दादा आता जाऊ दे, पण मी मदतीचा हात पुढे केला, तसं गोष्टी नाहीयेत. माझ्याकडनं जे होतं मी ते करण्याचा प्रयत्न करते, पण समोरून मला खूप छान छान उत्तर आल्यामुळे मी काही लक्ष देत नाहीये. आणि जे काही आहे, मला काय म्हणायचंय, मला कोणी काहीही बोलू द्या, चला कोणी काही बोलू द्या, जे काही आहे ते सगळं कायदेशीर चाललंय आणि कायदेशीर होणार, बस इथंच विषय संपतो. खूप मागितलंय, ते नाही सांगत मी, पण मागितलं. मला त्यांच्या एक मिनिट, मी डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये त्या लोकांच्या. जे काही आहे ते मला खबरी इकडनं एक इकडनं एक इकडनं एक खबर येते. त्यांचा आकडा काही व्यवस्थित नाहीये, एकच आकडा नाहीये त्यांचा. मधीच ते एकोणीस लाख म्हणणार, मधीच ते वीस लाख म्हणणार, मधीच ते आता दहा लाख म्हणणार, असा त्यांचा आकडा आहे. हे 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 माझ्या भाऊ लोकांपर्यंत निरोप येत आहे आणि ते मला मला माझ्यापर्यंत पोहोचते. ते ते समोरच्या समोरच्या लोकांनी हो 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 जे काही कायदेशीर असेल ते कायदेशीर चालणार, काही विषय नाहीये. जे पोलीस म्हणतील ते मी नेहमी सहकार्य करायला तयार आहे. जे न्यायालयामार्फत किंवा जे कायदेमार्फत होईल ते मी करणार ना. जे काय कायदेशीर त्यांचंच म्हणणं आहे, जे काही कायदेशीर जे काही कायदेशीर चालणार, त्यांनी गुन्हा दाखल केलाय, ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या आता कायदेशीर होऊ देत ना. हो हो मग हे आरोप नाही म्हणता येणार दादा, मागितलेत मागितले मी तुम्हाला सांगितलं. आता पोलिसांना नाही सा- पोलिसांना नाही सांगितलं, ही सगळी उडती उडती खबर आहे म्हणून मी पण गप्प बसले. आज तुम्हाला सांगितलं, ठीक आहे, काही विषय नाहीये, पण आता कायदेशीर चालणार, जे काही असेल ते सगळं कायदेशीर होणार.